सोलापूरच्या तरुणाचा चाकूने वार करून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना लातूर येथे मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अनमोल केवटे असं मृत तरुणाचं नाव आहे. तो मंद्रुप गावचा रहिवासी होता, तर त्याच्यासोबत असलेली एक महिला देखील गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकाला पकडले आहे. शुभम जयपाल पतंगे, वय चोवीस वर्ष, राहणार संजय नगर, बस स्थानक समोर, रेणापूर असा पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की सतरा ते अठरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास अनमोल केवटे हे एका महिलेसोबत एर्टिगा गाडीने लातूर येथून औसाकडे निघाले होते. तेव्हा गाडीला कट मारण्याच्या कारणावरून क्रुझर गाडीमधून आलेल्या चौघांनी त्यांच्यासोबत भांडण केलं. त्या दोघांनी शिवीगाळ करून अनमोल सह त्या महिलेला लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यातील एकाने हातातील चाकूने अनमोल केवटे याच्या वर वार केले. तसेच त्यांना सहप्रवासी महिलेवर देखील चाकूने वार केला. घटनेनंतर तेथून चौघे पसार झाले. या घटनेत अनमोल याचा मृत्यू झाला, तर सहप्रवाशी महिलेवर लातूर येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकाला अटक केली आहे, तर तिघांचा शोध सुरू आहे.